lakshmichya pavlani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता कला जी असते ती अद्वैतची वाट बघत उभी असते. तेवढ्यातच अद्वैत तिथे येतो. अद्वैत आल्यावर कला अद्वैतची आधी माफी मागते. त्यावर अद्वैतही कलाची माफी मागत असतो आणि म्हणत असतो की जे काही झालं त्यामुळे खरंच तुला खूप ह्या सगळ्यामध्ये ओढाताण झाला असेल, म्हणूनच मी तुझी माफी मागतो. त्यावर कला म्हणत असते की एवढं तर चालतंच आणि तुम्ही काळजी करू नका, आपण आहे ना आधी ऑफिसला जाऊया. परंतु आता अद्वैतचं मन ऑफिसला जायला मानत नसतं, कारण तिथे गेल्यावर पुन्हा काही होईल अशी भीती त्याला वाटत असते. तर इकडे गौरवचा राहुलला कॉल आलेला असतो. तर राहुल आता गौरवला सांगत असतो की ते सगळे दागिने माझ्याकडे आहेत, तू लवकरच मला भेट, मी त्या दागिन्याबद्दल आपण काही तो सोक्षमोक्ष लावून टाकू, असं देखील त्या राहुलचं बोलणं त्या गौरवसोबत होत असतं. त्याच वेळेला गौरव त्याला सांगत असतो की आता कोणतीही गडबड करू नको, लवकरात लवकर माझ्या हातात ते हिराचे दागिने पडायला हवेत, असं देखील तो म्हणत असतो. तर इकडे मात्र आता अद्वैतची सुटका झालेली असते, म्हणूनच संगीता देवाकडे हात जोडत असते आणि देवाला म्हणत असते की आज जावई बापूंची निर्दोष सुटका केलीस हे बरं झालं, पण काही झालं तरी त्यांच्यावर जे काही आरोप लागलेले आहेत ते लवकरात लवकर फुसले गेले पाहिजेत. तर आता कला आणि अद्वैत हे दोघंही जण ऑफिसच्या दिशेने आलेले असतात, परंतु ऑफिसला मन जायला अद्वैतचं काही मानत नसतं. कला त्याच्यासोबत असते. दोघंही जण आता तिथे जातात. दोघंही जण तिथे गेल्यानंतर इकडे मात्र आता सगळेच जण म्हणजे ऑफिसमधला जो स्टाफ असतो तो अद्वैतचं आता स्वागत करतात आणि अद्वैतला पुष्पगुच्छ देऊन त्याला म्हणत असतात की आम्ही तुझ्या तुमच्या कायम पाठीशी आहोत सर, तुम्ही असा विचार करू नका की या सगळ्यामध्ये तुमच्या पाठीशी कोणी नाही आहे, अख्खा स्टाफ तुमच्या पाठीशी उभा आहे, असं देखील आता सगळीजण बोलून त्याला आता साथ देत असतात. तर त्यानंतर कला आणि अद्वैत आतमध्ये सुद्धा जातात. तिथे सुद्धा काही स्टाफ मेंबर्स उभे असतात आणि अद्वैतचं स्वागत करतात. अद्वैतला सुद्धा खूप छान वाटतं की त्याला इतकं सगळं चांगलं ट्रीट केलं जात आहे. त्यानंतर तो आपल्या केबिनमध्ये येतो. केबिनमध्ये आल्यानंतर तो कलाकडे पाहत असतो. कलाला म्हणत असतो की मला खरं तर ना खूप जास्त राग येतोय, कारण ही चांदेकरांची सगळी जिम्मेदारी मला आबांनी दिली होती आणि मी हे व्यवस्थितपणे पेलू शकलो नाही ना, याचाच मला जास्त त्रास होतोय, कारण का या खुर्चीवर बसण्याचा अधिकार आबांनीच मला दिला होता आणि आज माझ्यामुळे हे चांदेकरांचं नाव खराब झालेलं आहे, असं बोलून तो स्वतःला त्रास करून घेत असतो. त्याला आता खूप जास्त असह्य त्रास होत असतो. कला त्याला म्हणत असते की काय होते चांदेकर तुला, प्लीज स्वतःला सावर, असं करू नकोस. आता ती त्याला पाणीसुद्धा देत असते, परंतु त्याला एकदमच गुदमरल्यासारखं होत असतं, श्वास घ्यायला सुद्धा त्रास होत असतो. कला त्याला सावरत असते आणि म्हणत असते की प्लीज थांब ना चांदेकर. तर हे सगळं काही राहुल तिकडनं पाहत असतो.
आणि तो मात्र या सगळ्यामुळे जास्तच खुश झालेला असतो. तो म्हणत असतो की मी जी काही गोळी दिली होती त्याचा परिणाम दिसायला लागला आहे. त्यानंतर तो स्वतः देखील आता मुद्दामून अद्वैतला वाचवायला आलेला असतो. अद्वैतला कला पाणी वगैरे देत असते आणि त्याला शांत राहायला सांगत असते आणि त्याला म्हणत असते की मोठा श्वास घे. तेवढ्यातच राहुलला कामासाठी फोन आलेला असतो, पण तो म्हणत असतो की मला तर यायला जमणार नाही कारण अर्जंटमध्ये मला काम आलेलं आहे, असं बोलून तो विषय मारत असतो. परंतु अद्वैत त्याला म्हणत असतो की नाही राहुल, मी आता ठीक आहे, तू कामाकडे लक्ष दे, आणि त्याला कामासाठी पाठवून देतो. तर आता राहुल तिकडनं गेल्यानंतर कला अद्वैतला म्हणत असते की मला असं वाटतंय ना तू जास्त टेन्शन घेतलेस, पण या गोष्टीचं तू जास्त टेन्शन घेऊ नकोस, लवकरात लवकर तू बरा होशील हे सुद्धा मला माहिती आहे आणि तुला हे होण्याची सुद्धा गरज आहे, असं देखील बोलून ती त्याला शांत करत असते आणि म्हणत असते की तू जरा डोळे मिटून शांत राहा आणि मला जेव्हा असं टेन्शन असतं ना तेव्हा मी काय करते माहिती आहे चांदेकर, मी ना अंबाबाईच्या देवळात जाते. अंबाबाईच्या देवळात गेल्यानंतर तिथे थोडा वेळ एकांतात बसलो ना की अंबाबाईसमोर आपलं मन मोकळं केलं की खूप छान वाटतं. तू इथलं आवर, मग आपण सुद्धा अंबाबाईच्या देवळात जाऊया, असं अद्वैतला आता कला सांगू लागते. तर त्यानंतर इथे आता पाहायला मिळतं राहुलने तो हिऱ्याचा नेकलेस जो काही गायब केलेला असतो तो आता तो पाहत असतो आणि त्यानंतर तो नेकलेस आता त्याला त्या गौरवला द्यायचा असतो. का तर त्याला चांदेकरांचं नाव पूर्णपणे उद्ध्वस्त करायचं असतं, हाच त्याचा यामागचा डाव असतो. तर इकडे अनामिका रागवलेली आहे हे कुठेतरी सोहमला कळतं, म्हणून सोहमने अनामिकासाठी येताना गजरा आणलेला असतो आणि तो आता अनामिकाच्या हातात देतो आणि म्हणतो की जे काही लग्नाच्या वेळेला झालं होतं त्यामुळे मला माहिती आहे की तुझी खूप जास्त चिडचिड झाली, तू माझ्यावर मनापासून प्रेम करतेस, पण माझंच खरं तर कुठेतरी चुकलं. आपण आता आपल्या या सगळ्याला एक चान्स द्यायला हवा आणि पुढे जायला हवं असं मला वाटतं. असं जेव्हा आता सोहम तिला म्हणतो तेव्हा मात्र अनामिकाला राग येतो आणि अनामिका त्याला म्हणत असते की हा गजरा मला का देतोय, त्या जुन्या काळातलं तू त्या आबांचं ऐकून ना त्या जुन्या काळातच अजून पण मला ना असं ते गुलाबाचं फूल वगैरे देऊन काहीतरी बोलला असतास ना तर ते आवडलं असतं, असं बोलून ते त्याचा अपमान करते. तर सोहमला सुद्धा आता या गोष्टीचा राग येतो. तर आता राहुल जो असतो तो गौरवला भेटायला गेलेला असतो आणि त्याने जे काही हिऱ्याचे नेकलेस गायब केलेले असतात ते सगळे तो गौरवला देतो. गौरव म्हणत असतो की आता त्या अद्वैत चांदेकरांची कशी वाट लावतो आणि बघ चांदेकरांचं नाव कसं धुळीस मिळवतो ते बघतच राहा, काही झालं तरी चांदेकर आता उरणार नाही, त्यांना पूर्ण नासधूस केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असं गौरव म्हणत असतो. तर राहुल सुद्धा त्याच्या सपोर्टने असतो आणि त्याला या सगळ्यामध्ये साथ देत असतो. तर कला आता अद्वैतला घेऊन अंबाबाईच्या देवळात गेलेली असते, त्यामुळे आता अद्वैतला सुद्धा खूप छान असं प्रसन्न वाटत असतं. तर अद्वैत आणि कला त्या देवळात गेलेले असतानाच तिथे गुरुजी येतात आणि ते गुरुजी अद्वैतला म्हणत असतात की मला कळतंय लेकरा, तू खूप टेन्शनमध्ये आहेस, काळजीत आहेस, पण या अंबाबाईच्या देवळात आलायस ना तर नक्कीच तुझ्या मनात जी काही धांदल उडालेली आहे, जी काही गडबड गोंधळ उडाला आहे तो नक्कीच तुझा इथे सॉल्व्ह होईल, तू काळजी करू नको, असं देखील ते गुरुजी आता अद्वैतकडे पाहून बोलत असतात. त्यामुळे अद्वैतला सुद्धा धक्का बसतो आणि ते पाहतो त्यांच्याकडे पाहतच राहतो. तर कला आता पुन्हा एकदा ऑफिसमध्ये गेलेली असते. तर सरोज जी असते ती स्टाफमधल्या मेंबरला सांगत असते की जे काही झालंय ते तू सगळं पाहिलेलं आहेस, पण त्यामध्ये माझं नाव कुठे यायला नको, अद्वैतला हे कळायला नको की या सगळ्यामध्ये मी आहे ते. आणि खरं तर आता सरोज मॅडमचं आणि त्याचसोबत त्या मुलीचं बोलणं जे आहे ते त्या कलाने ऐकलेलं असतं. त्यामुळे कलाला लक्षात येतं की या सगळ्यामागे सरोज मॅडम आहेत की काय, म्हणूनच ती सरोजकडे पाहत असते. तर सरोजलासुद्धा कळतं की कलाने हे सगळं काही ऐकलेलं आहे. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला आहे ना हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.